आटपाडी नगरपंचायतीच्या बांधकाम विभागाची एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांची तेवीस कामांचं टेंडर सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचं दिसून येतं आहे सदाची टेंडर ही मागील महिन्यामध्ये काढण्यात आली होती मात्र अठ्ठावीस मार्च रोजी तांत्रिक कारणास्तव सदाचं टेंडर हे रद्द करण्यात आलं होतं त्यानंतर नवीन टेंडर नऊ एप्रिल रोजी जाहीर करण्यात आलं आणि या टेंडरची सोळा एप्रिल ही शेवटची तारीख आहे परंतु नऊ एप्रिलपासून सतत सुट्ट्या असल्याने फक्त अकरा एप्रिल आणि त्यानंतर पंधरा एप्रिल हा कामकाजाचा दिवस आहे सदर टेंडर प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी नगरपंचायतीकडून स्थळ पाहणी अहवाल सक्तीचा केला आहे त्यामुळे आटपाडीतील नवोदित अभियंते सकाळपासून नगरपंचायतीमध्ये ठाण मांडून बसले होते परंतु नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी हे नगरपंचायतीकडे दिवसभर फिरकले नाहीत तर टेंडर प्रक्रियेसाठी आवश्यक असणारा कार्यालयीन स्टाफसुद्धा कार्यालयामध्ये उपलब्ध नव्हता मुख्य अधिकारी यांची दिवसभर वाट पाहूनसुद्धा मुख्य अधिकारी यांचा संध्याकाळी आठ वाजले तरी पत्ता नाही तेव्हा वाट पाहणाऱ्या अभियंत्यांचा सहनशक्तीचा बांध फुटला त्यांनी स्वाभिमानी विकास आघाडीचे भारत पाटील यांच्याशी संपर्क केला त्यानंतर भारत पाटील कार्यकर्त्यांसह आणि शहरातील पत्रकार नगरपंचायतीमध्ये येऊन नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी वैभव हजारे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला परंतु मुख्य अधिकारी यांचा मोबाईल बंद असल्याचं आढळणारं तेव्हा त्यांचे वरिष्ठ जिल्हाधिकारी सुद्धा मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला परंतु जिल्हाधिकारी यांचासुद्धा फोन रिसीव्ह होत नव्हता असा संतापजनक प्रकार अनुभवायला मिळाला त्यामुळे जोपर्यंत मुख्य अधिकारी यांच्यावर कारवाई होत नाही तोवर नगरपंचायतीतून हटणार नाही असा पवित्रा अभियंत्यांकडून घेण्यात आला नगरपंचायतीकडून विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या मर्जीतील ठेकेदारांना ठेके, ठेके मिळवून देण्यासाठी हा सर्व खटाटोप चालू असल्याचा आरोप नवोदित अभियंत्यांनी लावला आहे टेंडर प्रक्रियेमध्ये वारंवार घोळ घातला जात असल्यामुळे अनामत रक्कम वाया जाण्याने नवोदित अभियंत्यांना सो नुकसान सोसावं लागत आहे तर नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे आमदारांच्या घरगड्यासारखे वागत असल्याची घणाघाती टीका भारतत्या पाटील यांनी केली आहे नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी वैभव हजारी यांच्या कार्यकाळामध्ये झालेल्या कामांची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे म्हणजे हे टेंडर आता ह्या पोरांना भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जोपर्यंत यांना त्या स्थळ पाणी अहवाल ही पूर्ण होत नाही तोपर्यंत या टेंडरचं म्हणजे पूर्ण हे होऊ नये प्रोसेस होऊ नये नाहीतर हे टेंडर थांबवा होते नगरपंचायतीकडून विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या मर्जीतील ठेकेदारांना ठेके मिळवून देण्यासाठी हा सर्व खटाटोप चालू असल्याचा आरोप नवोदित अभियंत्यांनी लावला आहे टेंडर प्रक्रियेमध्ये वारंवार घोळ घातला जात असल्यामुळे अनामत रक्कम वाया जाण्याने नवोदित अभियंत्यांना नुकसान सोसावे लागत आहे मी आता रिसेंट असं बेटे पासआउट झाले आणि माझं लायसन्स हे म्हणजे आता जे काम चुकलं ते काम एक मी काहीतरी तांत्रिकां अडचणीमुळे मी ते काम कॅन्सल केलं आणि ते आता रिटेंडर निघलं काम ते रिटेंडरिंग मी केल्यानंतर त्यांना जेव्हा आम्ही जा विचारलं की हे टेंडर का कॅन्सल केलं मी तर त्यांनी हे सांगितलं की एस्टिमेट चुकीचं होतं तर जे आता जे रिसेंट एस्टिमेट म्हणजे आताच्या कामाला जे एस्टिमेट पडले ते पण सेम आहे ॲज इट इज सेम आहे ते त्याला एक रुपयाचाही फरक नाही एस्टिमेटला तर हे अशा गोष्टी केल्यामुळे कसं आहे आमचं कसं आहे आम्ही एकतर नवीन पासआउट असल्यामुळे मिडल क्लास फॅमिलीमधून बिलॉंग करतो आम्ही तर आम्ही ह्यामध्ये आधीच स्टार्टिंगच्या पिरियडमध्ये आम्ही लॉस असायला कामासाठी आम्हाला पन्नास हजार रुपये लॉस जात तीच कामं आता रिटेंडर करून नऊ तारखेला बगिश केली नऊ तारखेनंतर आजपर्यंत होती आजचा आणि उद्याचा दोन दिवस सापडतात आणि उद्या पाच वाजेपर्यंत शेवटची दिल्या उद्याच्या ना तेवीस कामं भरणं शक्य नाही एवढी कामं मिळाली पण टायमिंग परत नाही त्याला उद्या साईड डाऊन झाली ही झाली त्यामुळे तांत्रिक अडचण येतात आजचाच दिवस शेवटचा होताच तर पाणी हा सकाळपासून सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत आम्ही आहे तर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे आमदारांच्या घरगड्यासारखे वागत असल्याची घाणाघाती टीका भारत तात्या पाटील यांनी केली आहे नगरपंचायतीचे मुख्याधिकारी वैभव हजारे यांच्या कार्यकाळामध्ये झालेल्या कामाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे